3 वर्षांपासून जमीन पडीक, आता नकाशा बदलणार? पंढरपूरच्या शेतकरी मेळाव्यात आमदारांची आक्रमक भूमिका. नागपूर गोवा महामार्गासाठी शेतकरी पुन्हा रस्त्यावर. आमदार राजू खरे यांनी मांडली उपमुख्यमंत्र्यांकडे कैफियत. आधीच शेतकरी संकटात, आता अन्याय सहन करणार नाही. शक्तीपीठ महामार्गावरून सोलापूर जिल्ह्यात रणकंदन. या मागणीसाठी आम्ही उपमुख्यमंत्र्यांना निवेदन दिले आहे. शेतकऱ्यांवर अन्याय झाला तर शांत बसणार नाही. आमदार राजू खरे. शक्तीपीठ महामार्गाचा नकाशा बदलला तर शेतकऱ्यांचे मरण होईल. गेल्या 3 वर्षांपासून ज्या जमिनीवर पीक घेतलं नाही त्याचं काय? हाच सवाल आता मोहोळचे आमदार राजू खरे यांनी सरकारला विचारला आहे. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गावरून आता सोलापूर जिल्ह्यात वादाचे ढग जमा झाले आहेत. या महामार्गासाठी जमिनीचे मोजमाप आणि सीमांकन होऊन 3 वर्षे उलटली आहेत. शेतकरी मोबदल्याच्या प्रतीक्षेत असतानाच आता हिवाळी अधिवेशनात या महामार्गाचा अलाइनमेंट म्हणजेच आराखडा बदलण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. या निर्णयामुळे शेतकरी संतप्त झाले आहेत. या संदर्भात पंढरपुरात एक भव्य शेतकरी मेळावा पार पडला. यावेळी आमदार राजू खरे, आमदार बाबासाहेब देशमुख, प्रशांत परिचारक आणि इतर नेत्यांनी शेतकऱ्यांच्या बाजूने ठाम उभे राहण्याचा निर्धार केला. या निर्णयामुळे शेतकरी संतप्त झाले आहेत. या संदर्भात पंढरपुरात एक भव्य शेतकरी मेळावा पार पडला. यावेळी आमदार राजू खरे, आमदार बाबासाहेब देशमुख, प्रशांत परिचारक आणि इतर नेत्यांनी शेतकऱ्यांच्या बाजूने ठाम उभे राहण्याचा निर्धार केला. शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आमदार राजू खरे. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाच्या मूळ आराखड्यात बदल करण्याचा घाट घातला जात आहे, पण यामुळे आमच्या सोलापूर जिल्ह्यातील बळीराजा उद्ध्वस्त होईल. 3 वर्षांपासून जमिनी पडीक आहेत. शेतकरी हवालदिल आहे.